तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबातच वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आजच्या भागामध्ये आपण पाहतो की इकडे आता अंबिकाला कैद झालेली असते आणि आता ती एका ठिकाणी बसून असते. ती विचार करते की अरे हे कुठे आली आहे मी, इथे ना कोणी माणूस आहे ना काय, फक्त सगळीकडे अंधारच अंधार, काहीच कळायला मार्ग नाही आहे, मी कुठे येते. पण ही जागा अशी एवढी विचित्र कशी आहे? मला मायाने इथे अडकवलं तर नसेल ना? मी इथे अडकले असेल तर मला बाहेर पडायला हवं, मला बघायला हवं, मी अडकले तर नाही आहे ना, ह्याची खातर जमा करून घ्यायला हवी. मग आता हा असा विचार करून अंबिका ही उठून उभी राहते आणि मग आता ती जरा आसपास फिरते तर तिच्या लक्षात येतं की इथे सगळीकडेच अंधारच आहे, आपल्याला बाहेर पडण्यासाठी कुठूनच काहीच मार्ग नाही आहे, कुठून काहीच रस्ता उरलेला नाही आहे. मग आता मात्र तिला खूपच जास्त टेन्शन येऊन जातं. तिला कळत नसतं की ह्या अशा विचित्र वेळी करायचं तरी काय. ती आता नेहमीप्रमाणे मीराला हाका मारायला लागते, मीरा मीरा मीरा. पण आता मीराचा आवाज, तिचा आवाज हा मीरापर्यंत पोहोचतच नसतो. त्यामुळे मीराने येऊन तिला मदत करण्याचा काही प्रश्न उरलेलाच नसतो. आता जर मीरापर्यंत आवाज पोहोचला असता तर कदाचित नेहमीप्रमाणे मीरा अंबिकाला मदत करायला आलीसुद्धा असती. पण जर मीरापर्यंत आवाज पोहोचतच नसेल तर बिचारी मीरा तरी कुठून आणि कशी येणार अंबिकाला मदत करायला? तर आता आपण पाहतो की या गोष्टीचं मीराला मात्र आता टेन्शन, अंबिकाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तिला वाटत असतं की आता मी इथून बाहेर पडू तरी कशी, माझ्याकडे तर काहीच पर्याय नाही आहे, माझा आवाज जर बाहेर कोणाला जातच नसेल तर मग मी इथे अडकून पडेन आणि मला इथे काहीही झालं तरी अडकायचं नाही आहे, मला काहीही करून काहीही करून इथून बाहेर पडायचं आहे, सुटायचं आहे मला इथून, पण मी कशी सुटू इथून? आता ती ह्या विचारांमध्ये मग्न झालेली असते. तिला काहीही करून इथून आता बाहेर पडायचंच असतं. ती आता आक्रोश करायला सुरुवात करते. विचार करते, जर मी जोरजोरात ओरडून ओरडून हाका मारल्या तर कदाचित माझी हाक मीराला ऐकू जाईल आणि मग मीरा मला वाचवायला इथं पोहोचू शकेल. मग आता ती जोरजोराने जीवाच्या आकांताने ओरडायला सुरुवात करते, मीरा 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 कुठं आहेस तू, मीरा. तर इथे आता अथर्व आणि मीरा हे दोघंही जण मीराच्या माहेरी म्हणजेच आता तिच्या तळेगावला जायला निघालेले असतात. अथर्व मीराला धीर देत असतो. तो तिला सांगत असतो, मीरा हे बघ, काळजी करू नकोस, आता जे सत्य असेल ते शेवटी आपण तळेगावला गेल्यानंतर आपल्यासमोर येणारच आहे. मग उगाच तू आतापासूनच विचार करून स्वतःला टेन्शन करून घेण्यात काय अर्थ आहे. मीरा म्हणत असते, वेदाचे बाबा तुम्हाला ठाऊक नाहीये. त्यावर अथर्व म्हणत असतो, मला सगळं कळतंय मीरा, तुझ्या मनाची आता काय अवस्था असेल हे मी समजू शकतो, पण तरीही तू जर स्वतःला आता सावरलं नाहीस तर कसं चालेल?
तू धीर धर, सर्व व्यवस्थित होईल आणि महत्त्वाचं म्हणजे तुझ्या मनासारखं होईल. पण मीरा, आपण एकदा का तुझ्या गावाला जाऊन आलो आणि नागनाथ काकांनीसुद्धा तुझ्या ताईच्या जन्मखुणेबद्दल आपल्याला सांगितलं, मग मात्र आपल्याला मायाला सर्व खरं सांगावंच लागेल आणि हे स्वीकारावंही लागेल की माया हीच तुझी ताई आहे. मग मात्र तुला हे डिनाय करून नाही चालणार की माया तुझी बहीण नाही आहे. कळतंय ना तुला मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय ते? तुझ्या मनाची तयारी तू आधीपासूनच करून ठेव, कारण ते शेवटी चांगलं ठरेल तुझ्यासाठी. त्यावर मीरा म्हणत असते, नाही शक्यच नाही आहे ती माया माझी ताई असणं. माझी माया माझी ताई कोणाचंच वाईट बघूच शकत नाही आणि ही माया एक नंबरची दृष्ट आहे. त्याबरोबर अथर्व म्हणतो, जाऊ दे, या विषयावरती आता ही बोलण्याची वेळच नाही राहिलेली, आपण जाऊया पटपट. आणि मग आता लगेचच तो गाडी सुरू करायला लागतो. इतक्यात मीरा म्हणते, थांबा. अथर्व म्हणतो, काय झालं, काही विसरलीस का? मीरा म्हणते, तुम्ही गाडीतच बसा, मी आले लगेच. आणि मग आता मीरा ही गाडीतनं उतरते. तिला आता अंबिकाचा आवाज येत असतो. ती विचार करत असते की मला अंबिकाताईंचा आवाज येतो, पण कुठून आणि अंबिकाताई मला हाक कशी काय मारू शकतील? मग आता ती विचार करते, मला भास तर होत नसेल ना अंबिकाताईंनी हाक मारल्याचा? नाही, पण इतका जोरात भास कसा होईल, नक्की काहीतरी गडबड आहे. मग ती विचार करते, नाही पण जर हा माझा फक्त भास असेल तर, उगाच मी भास असेल आणि खरं मानत असेल तर तो प्रॉब्लेम आहे. नको नको, मी आता उगाच वेळ वाया घालवायला नको, मला तळीगावला जायचं आहे. मग आता ती पुन्हा तिकडनं माघारी फिरायला लागते. इतक्यात तिला पुन्हा आवाज ऐकू येतो, मीरा अगं ऐकू येतोय का तुला माझा आवाज? मीरा, मीरा, मीरा आहेस का तू इथे? मीरा. मग आता मीरा हिला मात्र कळत नसतं की मला नेमका अंबिकाचा आवाज येतोय तरी कुठून. तिला मात्र आता टेन्शन येत असतं, कारण तिला वाटत असतं की अंबिकाताईंना तर मुक्ती मिळालेली आहे, मग त्यांचा आवाज मला का येतोय आणि कुठून आणि कसा येतोय, कारण त्यांचा आवाज येणं शक्यच नाही आहे ना. तर आता इथे वेदा ही आता कंटाळलेली असते, कारण अथर्व आणि मीरा तर बाहेर चाललेले असतात आणि आता अनन्याला सुद्धा एक महत्त्वाचं काम आलेलं असतं, त्यामुळे अनन्याला सुद्धा बाहेर जायचं असतं. अनन्या तिला सांगते, बाळा मी पुढच्या तासाभराच्या आत घरी परत येईन, पण कमीत कमी एक तासभर तुला घरी एकटीला थांबावं लागणार आहे. वेदा आता खरं तर एकटी राहायला अजिबातच तयार नसते, पण अनन्याला महत्त्वाचं काम असतं आणि ती तिला खूप चांगलं समजावते, वेदा बाळा माझं खरंच महत्त्वाचं काम आहे. मग वेदा म्हणते, बरं अनन्या तू ठीक आहे, मी नाही थांबवणार तुला, महत्त्वाचं काम आहे तर थांबवायला नको, तू जा, मी थांबेन घरी आणि तू काळजी नको करू, आजी आहे ना माझ्याबरोबर, मी आणि आजी आम्ही राहू. त्याबरोबर लगेचच ती तिला म्हणते व्हेरी गुड. आणि मग अनन्यासुद्धा आता तिकडनं बाहेर पडते. आता जशीच अनन्या तिकडनं बाहेर पडते, आता वेदा ही बोर होतंय मला असा विचार करते आणि मग आता ती ठरवते की जाऊ दे, मी एक काम करते, मी गार्डनमध्ये बडीबरोबर खेळते. आणि मग आता बडीबरोबर खेळण्यासाठी ती बडीला शोधायला सुरुवात करते. ती बडीला हाका मारत असते, बडी बडी कुठे आहेस तू, बडी. पण बडी काही तिला हाक देत नसतो. मग आता बडीला हाका मारत मारतच ती गार्डन एरियामध्ये पोहोचते. आता गार्डन एरियामध्ये पोहोचल्याच्या नंतर तिला तिची झाडाची कुंडी सापडते. ती ती कुंडी बघते आणि म्हणायला लागते, अरे हे तर माझं झाड आहे, पण मग हे इथे कसं काय आलं? जाऊ दे, कुणीतरी चुकूनच ठेवलं असेल. मी एक काम करते, मी हे उचलते आणि याला याच्या जागेवरती नेऊन ठेवते. आणि मग आता ती ते झाड उचलते आणि नेऊन ठेवायला लागलेली असते. तर आता ती ते झाड जेव्हा उचलते त्यावेळेस अंबिकाला जाणवत असतं की कोणीतरी आपल्या आजूबाजूला आहे. अंबिका आता जोरजोरात हाका मारत असते. इतक्यात अंबिकाला वेदाचाच आवाज येतो. अंबिका वेदाच्या नावाने हाका मारते, वेदा वेदा बाळा मी आहे इथे, वेदा तुझी आई आहे इथे, अगं ह्या कुंडीत अडकली आहे मी, वेदा वेदा बाळा उघड हे झाड, वेदा. पण वेदाला आता अंबिकाचा आवाज ऐकूच येत नसतो, त्यामुळे ती मात्र काहीच रिप्लाय करत नसते. मग अंबिकाच्या लक्षात येतं की वेदाला तर आपला आवाज जातच नसणार आहे, मग वेदा कशी काय वाचवू शकेल आपल्याला. तर इकडे अथर्व हा मीराला म्हणत असतो, मीरा अगं अशी गाडी बाहेर थांबून किती वेळ काय करणार आहेस, काय बघतेस तिकडे, फार विचार नको करू. तर आता मीरा म्हणत असते, नाही थांबा तुम्ही. आणि मग ती आता गार्डनच्या दिशेने चालायला सुरुवात करते. तिला राहून राहून असंच वाटत असतं की मला अंबिकाताईंचा आवाज ऐकू येतोय आणि जर अंबिकाताईंचा आवाज ऐकू येत असेल तर याचा अर्थ अंबिकाताई नक्कीच इथेच कुठेतरी आहेत आणि त्या इथे असतील तर मला त्यांना शोधावंच लागेल, मला गरज आहे त्यांची. आणि मग आता लगेचच मीरा ही आजूबाजूला इकडे तिकडे नजर फिरवून बघायला लागते, पण तिला अंबिका कुठेच दिसत नसते, फक्त आवाज येत असतो. अथर्व म्हणतो, मीरा अगं उशीर होतोय आपल्याला, रात्री परत यायचं आहे ना, चल लवकर गाडीमध्ये बस आणि तू जितका उशीर इथे निघताना करशील ना तितकाच उशीर मग आपल्याला तिकडून येताना होईल आणि वेदा घरी एकटी आहे, आपण दोघंही असल्यावर ती डिस्टर्ब होते. त्याबरोबर आता लगेचच इकडे मीरा म्हणत असते, हो मी आले वेदाचे बाबा, तुम्ही थांबा ना थोडा वेळ. आणि मग ती अथर्वला तुम्ही थांबा असं म्हणते आणि स्वतः मात्र तिकडनं जरा पुढे चालत जाते. तर आता हे सगळं काही मंजिरी लांबून बघते. मंजिरीला दिसतं की आता इथे वेदा ही ती झाडाची कुंडी हलवत आहे आणि आता त्या ठिकाणी मीरासुद्धा चाललेली आहे. मंजिरी घाबरते, मंजिरीला टेन्शन येतं की बापरे, जर यांनी ती कुंडी उघडली तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल, काहीही झालं तरी ह्या वेदाला आणि ह्या मीराला मला थांबवायलाच लागेल. आणि मग आता लगेचच मंजिरी धावत वेदाकडे येते आणि वेदाला म्हणते, वेदा बाळा अगं काय गं, काय करतेस तू इथे? अगं कुंडी एवढी जड असते ती, तू का उचललीस बरं, दे इकडे माझ्याकडे. आणि मग ती तिच्या हातातली ती कुंडी घेते. वेदा सांगत असते, अगं आजी ही माझी कुंडी आहे, कुणीतरी चुकून मध्ये ठेवली होती बहुतेक, म्हणून मी ती कुंडी बाजूला करत होते. हे बघ किती छान झाड आहे ना माझं. त्याबरोबर आजी म्हणते, हो बाळा छान झाड आहे, पण असं तू मातीच्या वगैरे वस्तूंना हात लावत जाऊ नको, तुझे हात खराब झाले की नाही आता, जा बरं.
आतमध्ये जा आणि लगेच हात धुवून टाक, चल पटकन. त्याबरोबर वेदा लगेचच हो आजी चालेल असं म्हणते आणि आतमध्ये येते, हात धुवून घ्यायला लागते. तर आता वेदाने तर फार लक्ष दिलेलं नसतं. मग लगेच मंजिरी ते झाड तिथेच ठेवते आणि मीराकडे येते आणि मीराला म्हणायला लागते, मीरा काय गं अजूनही तू इथेच? तू आणि अथर्व तुम्ही निघत होतात ना, मग जा लवकर निघ, लवकरात लवकर चांगली बातमी घेऊन ये. काहीही झालं तरी ती माया तुझी बहीण निघायला नको. अगं खूप भीषण आहे हे सगळं, ती माया मुळात तुझी बहीण होण्याच्या लायकच नाहीये, मग असं कसं शक्य आहे? तू जा लवकर. त्याबरोबर आता आईसाहेब म्हणतायत म्हटल्यावर मीरासुद्धा काही नाटक करू शकत नसते. मग मीरा तिकडनं थोडी मागे जाते. तर आता पुन्हा वेदा गार्डन एरियामध्ये परत आलेली असते. आता मंजिरीला ते झाड गायब करायचं असतं, त्यामुळे मग ती वेदाला म्हणते, वेदा बाळा तू इथे कशाला आलीस परत? हे बघ मातीमध्ये वगैरे अजिबातच खेळायचं नाही या, तू मागच्या बाजूला येतच जाऊ नकोस, चल बरं पुढच्या बाजूला चल. वेदा म्हणते, आजी अगं मला एकटीला खूप बोर होतंय म्हणून मी इथे आली बडीला शोधायला, मग मी आणि बडी खेळू शकू ना? त्यावर लगेचच मंजिरी म्हणते, बडी? अगं बडी बडी मला माहिती आहे ना कुठे, चल मी बडीला तुला शोधून देते, तू हॉलमध्ये बस, मी बडीला बघते. आणि मग आता मंजिरी बळजबरीने वेदाला तिकडनं हॉलमध्ये घेऊन जाते. आता मंजिरी वेदाला तर तिकडनं घेऊन जाते, पण मीराला मात्र आता मनातून राहवलं जात नसतं. तिला वाटत असतं की नाही मला अंबिका ताईचा आठवण येते, तिचा आवाज येतोय, नक्कीच ती माझ्या आसपास असेल. तर इकडे मंजिरी मात्र मनातल्या मनात विचार करत असते, ही कार्टी आणि ती मीरा दोघीही अशा कशा आहेत मला काही कळत नाही, नेहमी माझ्या चांगल्या कामामध्ये अडकाठी करण्याचा प्रयत्न करत असतात. नशीब आज थोडक्यावरती मी बघितलं म्हणून वाचले, जर आज ह्या वेदाने ती कुंडी खोलली असती तर खूप मोठी गडबड झाली असती. तर मीराला मात्र राहवतच नसतं. मीरा विचार करते की नक्कीच काहीतरी गडबड आहे. मीरा आता पुढे पुढे चालत येते, तसं तसं तिला आता आवाज जास्तीत जास्त जोरात यायला लागतो. मीरा आणखीन पुढे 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 चाललेली असते. अथर्वला मात्र हे सर्व नेमकं काय सुरू आहे आणि मीरा हे सगळं काय करते काहीच कळत नसतं. अथर्व हा मीराला हाक मारतो, मीरा मीरा काय चाललंय तुझं, चल पटकन, अगं ऑलरेडी आपल्याला उशीर होतोय, त्यात जर तू आणखीन वेळ वाया घालवलास तर असं कसं चालेल, तू येणार आहेस ना आज, आपल्याला नक्की शोधायचं आहे ना तुझ्या ताईला. त्याबरोबर आता मंजिरी ही लगेचच मीराकडे येते आणि मीराला म्हणते, मीरा अगं उशीर होतोय ना तुला, तू जा. त्यावर मीरा म्हणते, आईसाहेब हे झाड. त्यावर मंजिरी म्हणते, मी बघते ना याचं काय करायचं, तू जा. मग ती तिकडनं निघून जाते. त्याबरोबर इथे अंबिका आणखीन जोरात ओरडायला लागते, मीरा थांब, नको जाऊस, मीरा थांब, मीरा मला वाचव. मग मात्र आता मंजिरी तिकडनं निघून जाईपर्यंत आता मीरा तिथेच थांबते आणि मंजिरी जशीच तिकडनं निघून जाते, मीरा ताबडतोब तिकडे येते आणि ते झाड उघडते आणि ते झाड खोलल्याबरोबर आता त्या झाडातून बाहेर पडते ती म्हणजे अंबिका. अंबिकाला बघून मीराला खूप आनंद होतो. मीरा आता अंबिकाला विचारते, अंबिकाताई तू इथे? अगं पण हे सगळं काय आहे आणि हे सगळं कसं शक्य आहे? तुला तर मुक्ती मिळाली होती ना, मग तू इथे या झाडामध्ये कशी काय आलीस? मुक्ती मिळाल्यानंतर लोक झाडात येतात. त्याबरोबर आता अंबिका ही रडायला लागते आणि रडत रडत पहिली ती मीराला मिठी मारते आणि म्हणते, मीरा अगं मला मुक्ती वगैरे काही मिळालीच नाही आहे, मी इथे ह्या झाडामध्येच अडकून पडले होते. तुला काय सांगू, कधीपासून मी तुझी वाट बघत होते. मीरा विचारते म्हणजे? मग अंबिका सांगायला लागते, माझं श्राद्ध पूर्ण झालं आणि त्यानंतर मी ह्या झाडामध्ये येऊन अडकले, तेव्हापासून अजून मी तुझी वाट बघत होते इथे. बरं झालं तू आत्ता आलीस आणि शेवटी तू मला वाचवलंस. मीरा खरंच खरंच नेहमी मी संकटात असते आणि तू तिथे येऊन मला वाचवतेस, अशीच अशीच कायम माझी सोबत कर. त्याबरोबर मीरा आता काय काय घडलं ते सगळं अंबिकाला सांगायला लागते. म्हणत असते, अंबिकाताई बरं झालं तू मला सापडलीस, अगं मला तुला खूप काही सांगायचं आहे. आणि मग आता ती एक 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 गोष्ट सांगायला सुरुवात करते. त्याबरोबर हे सगळं ऐकल्याच्या नंतर अंबिकाच्या पायाखालची जमीनच सरकते. अंबिका म्हणते, काय माया तुझी बहीण? मीरा अगं हे कसं शक्य आहे, तुझी बहीण तर? त्यावर अंबिका म्हणते, काय म्हणालीस ताई, तुझी बहीण तर? त्याबरोबर अंबिका म्हणते, अगं तू वर्णन करतेस त्याप्रमाणे खूप चांगली असेल ना, मग ही तुझी बहीण कशी असू शकते? माया तर किती दुष्ट आहे, किती क्रूर आहे, कपटी आहे ते आपल्याला माहिती आहे. तू तर म्हणाली होतीस तुझी बहीण चांगली होती, प्रेमळ होती, माणसांची काळजी करायची. माया तर लहान मुलांना सुद्धा त्रास द्यायला कमी करत नाही. त्यावर मीरा म्हणत असते, अगं अंबिकाताई तेच ना, तोच तर सगळा प्रश्न मला सुद्धा पडलाय आणि म्हणूनच मला वाटतं की ही माया माझी बहीण नक्कीच नाही आहे आणि म्हणूनच हेच कन्फर्म करण्यासाठी मी आणि वेदाचे बाबा तळेगावला चाललोय. ताई, मी आणि वेदाचे बाबा तळेगाववरून येईपर्यंत घरामध्ये वेदा एकटी आहे. नाही म्हणजे एकटी म्हणजे आईसाहेब आणि अनन्यताई आहेत तिच्यावर लक्ष ठेवायला, तिची काळजी घ्यायला, पण तुला तर ती माया किती नीच आहे हे व्यवस्थित माहिती आहे. त्यामुळे ताई तू सतत वेदाच्या अवतीभोवती राहा, तिच्याबरोबरच तिची काळजी घे. त्यावर आता लगेचच अंबिका म्हणत असते, तू वेदाची काळजी करू नको, मी वेदाकडे बघते, पण तू नक्की तुझ्या बहिणीचं तेवढं कन्फर्म कर, कारण माया तुझी बहीण असणं मला शक्य वाटत नाहीये. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, ताई अगं तुलाच काय, माझा सुद्धा या गोष्टीवरती विश्वास नाहीये की ती माया माझी बहीण आहे. तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी मी पूर्ण खरं खोटं केल्याशिवाय ही गोष्ट कधीच खरी मानणार नाही की माया माझी बहीण आहे. त्याबरोबर आता अंबिका मनात प्रार्थना करत असते की देवा, जे काही खरं असेल ते समोर येऊ दे आणि माया अंबिकाची बहीण नाही आहे हे सत्य अंबिकाला कळू दे. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत ह्या व्हिडिओचा उत्तम पद्धतीने आनंद घेत राहा. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.